जय महाराष्ट्र पब्लिक, स्वागत आहे तुमचं ओम ग्राफिकच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे महाप्रसाद निमंत्रण पत्रिका आपण बनवलेली आहे गणेश उत्सव निमित्त. आणि त्यात जे काही मी मटेरियल यूज केला असेल, ज्या PNG जे काही यूज केला असेल ते सर्व काही तुम्हाला मी दिलेलं आहे. PL file पण दिलेली आहे, पण त्याला दोन स्टेपमध्ये पासवर्ड आहे. पासवर्ड व्हिडिओमध्ये कुठं पण दिसेल तो टाकायचा आहे आणि तुमची फाईल जी आहे ती एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची. आणि मेन मुद्दा म्हणजे पासवर्डसाठी कमेंट करायची नाही, तर पासवर्ड हा नक्की व्हिडिओमध्ये असणार 101%. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा स्किप न करता बघायचा आहे पूर्ण शेवटपर्यंत, नक्की तुम्हाला पासवर्ड गावणार याची मी गॅरंटी देतो. व्हिडिओला सुरुवात करूया. मी पिक्सल लॅब हे ओपन करून घेतल्याच्या नंतर आता तुम्ही बघू शकता माझ्या पुढे काय असा प्रोजेक्ट दिसत आहे, न्यू प्रोजेक्ट म्हणून. याला पहिले सुरूला तुम्हाला आधी उडून टाकायचे, डिलीट करून टाकायचे. याला डिलीट करून टाकल्याच्या नंतर आता तुम्हाला वर 3 डॉट दिसतील, त्याच्यावर जायचं आहे. इथं जायचं आहे ओपन plp file आणि इथून PL फाईलमधून ज्या पण फोल्डरमध्ये तुम्ही माझी जी PL file दिलेली आहे, मी तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे, ते ज्या पण फोल्डरमध्ये तुम्ही एक्स्ट्रॅक्ट केलेलं असेल तिथं जाऊन लोड करायची पिक्सेल लॅबमध्ये. फाईल लोड केल्याच्यानंतर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्या इथं वर येऊन जाईल फाईल. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, माझी जशी आलेली आहे त्याच पद्धतीने तुमची पण फाईल एकदम वरच्या साईडला येऊन जाईल. त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथं ओकेवर क्लिक करायचं आहे आणि आता जे आहे हे कट करून घ्यायचं आहे. बघू शकता plp file जी आहे ती आपली ओपन झालेली आहे आणि एकदम कडक आणि एकदम खतरनाक पद्धतीने अशी डिझाईन बनवलेली आहे आपण, आणि ती पण एकदम कडक असा लुक येतोय डिझाईनला. तर आता ही कशा पद्धतीने बनवली काय नाही हे सर्व काही मी सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ तुम्हाला स्किप न करता बघायचा आहे, मी सांगतो तुम्हाला. तर मी लेअरमध्ये जातो. लेअरमध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येक लेअरला तुम्हाला लॉक दिसतील, बघू शकता तुम्ही शेवटपर्यंत लॉकच लॉक आहेत. आणि त्यानंतर आपण खालच्या साईडला एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे, तुम्हाला दाखवतो मी सर्व काही. पहिले मी लेअर जे आहेत ते ॲड करून घेतो, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की मी कशा पद्धतीने आणि काय काय यात PNG वापरल्या आणि कशी अलाइनमेंट लावली, कशी सेटिंग लावली, हे सर्व काही तुम्हाला समजून जाईल. तर व्हिडिओ पूर्ण बघायचे तुम्हाला, पासवर्ड नक्की गावणार. आता बघू शकता आता अशा पद्धतीचे काय आपण एक बॅकग्राऊंड घेतलेला आहे. इथं जाऊन मी कलर घेतला आहे एक मागच्या साईडला व्हाईट, चौथ्या नंबरच्या ऑप्शनवर जाऊन, आणि त्यानंतर तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन इथे येऊन गॅलरीतून एक हे घेतलेलं आहे बॅकग्राऊंड. त्यानंतर बॅकग्राऊंडच्या साईडलाच एक मी अशा व्हाईट पद्धतीचा काही एक इफेक्ट मारलेला आहे, बॅकग्राऊंड इफेक्ट. त्यानंतर जे आपला गणपती बाप्पाचा फोटो आहे ते घेतलेला आहे मी. आता ज्या मी 2-2 3-3 लेअर काढत राहतो आणि तुम्हाला सांगत राहतो की कशा पद्धतीने केले. जर एक एक लेअर काढायची म्हणलं तर खूप टाईम जाईल तुमचा. आणि बघू शकता आता मी काढतोय फास्टमध्ये 4-4 5-5 लेअर काढून घेतोय, त्या तुम्हाला समजून जाईल. बघू शकता काय अशा पद्धतीने. त्यानंतर आणखी 4-5 लेअर काढून घेतो मी. बघू शकता अशा काय पद्धतीने आपली अर्धी डिझाईन जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर आता मी 4-5 लेअर आणखी काढून घेतो. बघू शकता आता थोडीशी डिझाईन राहिली, त्या पण लेअर मी काढून घेतो. आणि बघू शकता तुम्ही डिझाईन कशी दिसते आपली, एकदम खतरनाक दिसते डिझाईन. तर आता हिच्यात चेंजेस तुम्हाला कसे करायचे ते सांगतो मी. लेअरमध्ये जायचे, लेअरमध्ये गेल्याच्यानंतर ज्या टेक्स्टमध्ये तुम्हाला चेंजेस करायचे आहे, समजा आता इथे व्यंकटेश्वर गणेश मंडळ आयोजित असं आहे, तर तुमच्या गणेश मंडळाचं नाव टाकायचं इथं. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इंडिया फॉन्ट कन्व्हर्टरमध्ये जावं लागणार, तिथं टाईप तुमचं करायचं, तिथून कॉपी करायचं आणि इथे येऊन डबल टॅप करून मी दाखवतो तुम्हाला. आता अशा पद्धतीने डबल टॅप करू शकता तुम्ही यावर, किंवा इथे पेन्सिलचा आयकॉन दिसते त्याच्यावर क्लिक करू शकता. आता डबल टॅप करतो मी, लेअर सिलेक्ट करावं लागणार डबल आपल्याला. तर बघू शकता आणि इथं येऊन पेस्ट करायचं आणि ओकेवर क्लिक करायचं, तुमचा जो टेक्स्ट आहे ते तयार होईल. आता त्यानंतर तुम्हाला जे आपल्या तुमची जी तारीख असेल ती बदलायची असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, लेअरमध्ये जायचं आहे. लेअरमध्ये गेल्याच्यानंतर जी ती टेक्स्ट आहे, जी लेअर आहे ते टेक्स्टची ती शोधून घ्यायची तुम्हाला आणि इथं त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर दुसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर यायचं, सॉरी, आणि इथं जे पहिल्या नंबरचं ऑप्शन दिसेल तुम्हाला एडिट, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तारीख डेट तुम्ही जे काय असेल ते बदलू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला सगळी जी डिझाईन आहे ती तुमच्या पद्धतीने क्रिएट करून घ्यायची. जर तुम्हाला कुठली PNG नको आहे याच्यात तर काढून टाकू शकता. जर तुमच्यापाशी दुसरी काही PNG याच्याहून खतरनाक बनवायसाठी डिझाईन असेल तर तीसुद्धा टाकू शकता आणि तुमचा एकदम खतरनाक बॅनर बनवू शकता. आणि तुम्ही जर आणखीसुद्धा आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच खूप खूप नवीन पद्धतीचे जे बॅनर डिझाईन आहेत ते आपण घेऊन येणार आहेत आणि त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर.